ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मैत्री हेल्थकेअर संस्था महाराष्ट्र राज्य आणि शिवनेरी ब्लड सेंटर मंचर यांच्या संयुक्त विद्यमानं शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मैत्री हेल्थकेअर संस्था महाराष्ट्र राज्य शाखा मंचर आणि शिवनेरी ब्लड सेंटर मंचर यांच्या संयुक्त विद्यमानं भारतीय जनता पार्टीचे उत्तर पुणे जिल्हा अध्यक्ष श्री शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रसिद्ध उद्योजक समाजसेवक शिवाजी शेठ कावरे, युवा उद्योजक खेड तालुका विनोद शेठ देवाशी, भाजप खेड तालुका अध्यक्ष सुनील देवकर तसेच खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष दत्ताशेठ टेमगिरे, वराळे गावाचे सरपंच विश्वासराव बुट्टे पाटील यांच्या माध्यमामधनं मंगळवारी सत्तावीस मे रोजी भव्य मोफत रक्तदान शिबिर घेण्यात आलं. शिबिराला वराळे गावामधनं आणि आजूबाजूच्या गावामधनं परिसरामधनं एकशे पस्तीस रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उद्योजक समाजसेवक शिवाजी शेठ कावरे, युवा उद्योजक विनोद शेठ देवाशी यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी युवा उद्योजक सन्माननीय विनोद शेठ देवाशी यांच्या स्वखर्चामधनं आदरणीय शरदभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी मोफत चोवीस तास रुग्णवाहिका सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे या चांगल्या सेवेचा सन्माननीय विनोद शेठ देवाशी यांचे चाकण परिसरामधनं कौतुक केलं जात आहे. सर्व रक्तदान कार्यक्रमाचं नियोजन आणि व्यवस्थापन हे मैत्री हेल्थकेअर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर, सचिव प्रियाताई पोखरकर, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माजी सचिव गौरीताई पोखरकर, खजिनदार कोमलताई देशमुख, सल्लागार कार्यक्रमाचे मुख्य मॅनेजमेंट अधिकारी कावेरीताई कस्तुरे, संचालक रंगनाथ पोखरकर यांच्या सहकार्यामधनं झालं आहे. रक्तदान करण्याचं आवाहन आणि सल्ला मार्गदर्शक हे शिवनेरी ब्लड सेंटरच्या टीमकडनं मिळालंय. कार्यक्रमाच्या शेवटी मैत्री हेल्थकेअर संस्थेच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात आलेत.
आज शरद भाऊ बुट्टे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मी शिवाजी कावरे, मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था मंचर यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये एकशे पस्तीस लोकांनी सहभाग नोंदवला. या सर्व रक्तदात्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.